Stock market, stock market, stock market खूप ऐकलं आपण स्टॉक मार्केटबद्दल, पण शेअर मार्केटमध्ये किंवा स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत आहात, पण गुंतवणूक करण्याची नेमकी प्रोसेस माहिती नसेल तर या व्हिडिओमध्ये आपण प्रोसेस जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मिळणार आहे की शेअर मार्केटमध्ये पैसे कसे गुंतवावे, प्रोसेस काय असते, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचे. चॅनलवर पहिल्यांदा असेल चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा जर व्हिडिओ आवडला तर. चला तर आता व्हिडिओला आपण सुरू करूया. तर सगळं पहिले आपण समजून घेऊयात शेअर बाजार म्हणजे नेमकं काय किंवा share market म्हणजे नेमकं काय. तर शेअर बाजार म्हणजेच असा बाजार जिथे शेअर्सची खरेदी विक्री केली जाते, असा बाजार जिथं शेअर्सची बाईंग सेलिंग केली जाते. आता शेअर म्हणजे नेमकं काय, तर शेअर म्हणजे एक कंपनीचा छोटासा हिस्सा आहे. आपण शेअर खरेदी केल्यावर आपण कंपनीचे मालक बनतो, आपल्याला ओनरशिप मिळते. कंपनीचे शेअर्स खरेदी केल्यावर आपण कंपनीचे मालक बनतो, त्यालाच शेअर होल्डर असं म्हणतात. शेअर होल्डरला कॉर्पोरेट बेनिफिट्स मिळतात. जसं ॲन्युअल जनरल मीटिंगमध्ये काही जर डिसिजन घ्यायचं असेल तर त्या डिसिजन संबंधित आपल्याला वोटिंग करता येते. त्यानंतर बोनस शेअरचा आपल्याला बेनिफिट मिळतो. तसंच जो कंपनीला झालेला प्रॉफिट आहे तो कं प्रॉफिट शेअर होल्डरसोबत शेअर केला जातो, मग ते डिव्हिडंडच्या रूपामध्ये आपल्याला शेअर केला जातो किंवा त्याला डिव्हिडंड असं म्हणतात. मग डिव्हिडंडसुद्धा आपल्याला मिळतं. तर असे काय कॉर्पोरेट बेनिफिट्स आपल्याला शेअर होल्डर झाल्यावर मिळतात. तर आपण थोडक्यात इथे शेअर मार्केटबद्दल माहिती पाहिली. आता आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवण्याची प्रोसेस नेमकी काय त्याच्याबद्दल आपण समजून घेऊयात. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी आपल्याला एक डिमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट ओपन करावं लागतं. त्याच्यानंतर आपण शेअर खरेदी किंवा विक्री करून आपण डिमॅट अकाउंटमध्ये ठेवू शकतो. पण डिमॅट अकाउंट नेमकं उघडायचं कुठं, तर आपल्याला एक ब्रोकर निवडावा लागतो. आता आपल्याला चांगला ब्रोकर निवडायचा आहे, म्हणजे आपलं सगळ्यात पहिलं काम आहे ते म्हणजेच एक चांगला ब्रोकर निवडायचा आहे. मार्केटमध्ये खूप सारे ब्रोकर्स आहेत, त्याच्यात आपल्याला चांगला ब्रोकर निवडायचा आहे. जो प्रचलित ब्रोकर असेल, आता मार्केटमध्ये सध्या व्हॅल्यू जे ब्रोकरचे असेल ते तुम्ही ब्रोकर निवडू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याचे चार्जेस बघू शकता, काय त्यांचे नियम वगैरे असतील ते तुम्ही सगळे बघू शकता. त्यानंतर तुम्हाला चांगला ब्रोकर एक मिळेल. मग तुम्हाला एक चांगला ब्रोकर निवडायचा आहे आणि त्याच्यामध्ये डिमॅट अकाउंट ओपन करायचं आहे. जर आपल्याला तुम्हाला जर अँजल वनमध्ये डिमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तिथे तुम्ही क्लिक करून तुम्ही डिमॅट अकाउंट तुमचं अँजल वनमध्ये उघडू शकता फ्रीमध्ये. जर तुम्ही जर लिंक नाही मिळाली, लिंक जर चालू नसेल तर तुम्ही कमेंट करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. जर उघडायचं असेल तर. बाकी तुम्ही स्वतः रिसर्च करा कोणता ब्रोकर चांगला आहे आणि त्याच्याकडे तुम्ही डिमॅट अकाउंट ओपन करू शकता. डिमॅट अकाउंट सगळ्यात पहिले तर आपल्याला एक ब्रो चांगला ब्रोकर निवडायचा आहे, त्यानंतर त्याच्याकडे आपल्याला डिमॅट अकाउंट डिमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट ओपन करायचं आहे. जेव्हा आपण डिमॅट अकाउंट ओपन करतो तेव्हाच आपलं ट्रेडिंग अकाउंटसुद्धा त्याच्यासोबतच ओपन होतं. तर हा तुम्ही चांगला ब्रोकर निवडला असेल आणि डिमॅट अकाउंटची जी प्रोसेस आहे ते तुम्ही कंप्लीट केली असेल तर डिमॅट अकाउंटची प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर चोवीस तासामध्ये आपल्याला युजर I D आणि पासवर्ड आपला मिळतं. युजर I D असेल आणि पासवर्ड आपल्या ईमेलवरती सेंड केलं जातं. ते मिळाल्यावर आपण ॲपमध्ये लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये पैसे ॲड करावे लागतील. जेवढे रुपये तुम्हाला ॲड करायचे असतील तेवढे रुपये तुम्ही ॲड करू शकता. जर शिकण्यासाठी तुम्ही ॲड करत असाल की मार्केट कसं चालतं ते बघायचं असेल मग कमी तुम्ही अमाऊंट ॲड करू शकता आणि त्याच्याने तुम्ही शिकू शकता की शेअर कसे खरेदी करायचे, मार्केट कसं काय चालतं, प्राईस कशी वाढते शेअरची, कमी कशी होते ते तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता. मग कमी अमाऊंटने तुम्ही सुरुवात करू शकता. तर स्टार्टिंगला आपल्याला त्याच्यामध्ये पैसे ॲड करावे लागतील, लॉग इन करायचे आणि आपल्याला पैसे ॲड करायचे. ही झाली आपली थर्ड प्रोसेस. I hope तुम्ही डिमॅट अकाउंटमध्ये पैसे ॲड केले असतील. आता आपल्याला चांगल्या कंपन्या निवडायच्या आहेत. चांगल्या कंपन्या कशा निवडायच्या, तर त्या कंपनीचे आपल्याला फंडामेंटल ॲनालिसिस करावे लागतील. म्हणजेच आपल्याला बघावं लागेल की ती कंपनी कोणत्या सेक्टरमधली आहे, कोणत्या सेक्टरमधले आहे. त्यानंतर आपल्याला त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल किती आहे ते बघावं लागेल. लार्ज कॅप कंपनी आहे, मिड कॅप कंपनी आहे की स्मॉल कॅप कंपनी आहे ते आपल्याला बघावं लागेल. त्या कंपनीने कर्ज किती घेतलेलं आहे ते आपल्याला बघावं लागेल. तसंच ते कंपनी आपल्याला डिव्हिडंड देते का ते सुद्धा आपल्याला बघावं लागेल. तसं त्या कंपनीची ग्रोथ होते का ते सुद्धा आपल्याला बघावं लागेल. असं आपल्याला अनालिसिस करावं लागेल. त्या अनालिसिस कसं करायचं ते आपल्याला शिकावं लागेल. आता शिकण्यासाठी यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ तुम्हाला भेटतील, त्यांच्याकडनं तुम्ही शिकू शकता. अनेक सी ए आहेत, त्यांनी सुद्धा फंडामेंटल अनालिसिस कसं करायचं ते चांगलं व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. मग तुम्ही यूट्यूबवरती यूट्यूबवरून शिकू शकता की फंडामेंटल अनालिसिस कसं करायचं. ते शिकल्यानंतर तुम्हाला चांगल्या कंपन्या निवडायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे आहे. कंपनी निवडल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला खालती दोन ऑप्शन दिसतील, बाय आणि सेल. आपल्याला खरेदी करायचं आहे, मग बायवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेन मी, तसं तुम्हाला बायवरती क्लिक करायचं आहे. बायवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ती दोन ऑप्शन दिसतील, डिलिव्हरी आणि इंट्राडे. मग आपल्याला लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायचे, म्हणजे एक दिवसापेक्षा जास्त दिवसासाठी आपल्याला शेअर खरेदी करायचं आहे. मग डिलिव्हरीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर एका दिवशी शेअर खरेदी करायचं असेल तर एका दिवसासाठी इंट्राडेवरती क्लिक करायचं आहे. मग डिलिव्हरीसाठी आपण खरेदी करतोय, मग डिलिव्हरीसाठी इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. मग खाली आपल्याला क्वांटिटी सिलेक्ट करायची, म्हणजे किती आपल्याला शेअर खरेदी करायचे आहेत ते आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर मार्केट प्राईजवरती आपल्याला खरेदी करायचं आहे, म्हणजे जी सध्या चालू प्राईज आहे शेअरची त्या प्राईजवरती आपल्याला क्लिक करायचं आहे की आपल्याला लिमिट प्राईजवरती, म्हणजे आपल्याला वाटतं की शेअर खालती येणार आहे, या प्राईजपर्यंत येणार आहे का या किमतीपर्यंत हा शेअर येईल, मग त्या प्राईजवरती आपल्याला जर खरेदी करायची असेल तर लिमिट प्राईजमध्ये तुम्हाला प्राईज एंटर करावी लागेल. हे सगळं निवडून झाल्यानंतर खालती आपल्याला बायवरती क्लिक करायचं आहे. जसं आपण बायवरती क्लिक करू, आपल्या डिमॅट अकाउंटमध्ये आपले जे शेअर्स खरेदी केले ते दाखवले जातील. तर या व्हिडिओमध्ये आपण share market mhanje kay त्याच्याबद्दल थोडक्यात पाहिलं, शेअर म्हणजे काय ते सुद्धा आपण पाहिलं आणि शेअर मार्केटमध्ये नेमकी गुंतवण्याची प्रोसेस काय ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. ही माहिती कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला डिमॅट अकाउंट उघडायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एंजल वन या ब्रोकरचे लिंक दिलेले आहे, तिथे तुम्ही जाऊन डिमॅट अकाउंट उघडू शकता. तसेच एका व्हिडिओची लिंकसुद्धा देतोय की डिमॅट अकाउंट कसं उघडायचं ती प्रोसेस तुम्हाला कंप्लीट त्याच्यामध्ये दाखवलेली आहे. एंजल वनमध्ये डिमॅट अकाउंट कसं उघडायचं ते हिंदी व्हिडिओ आहे, तो तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा, आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.